हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सावधान, सावधान आणि सावधान. तर मी हे वाक्य का बोलत आहे, तर एक मिशोवरची एक लिंक सगळीकडं सगळीकडं व्हॉट्सअपवरती फिरत आहे. या लिंकवर टच करा, तुम्हाला हे गिफ्ट मिळणार आहे, ते गिफ्ट मिळणार आहे, तर असं सांगत आहे. तर त्यासाठी सगळ्यांनी सतर्क राहा, सावधान राहा. त्या लिंकवरती कोणी टच करू नका आणि काही करू नका, कारण का नाही तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं किंवा तुम बरंच काय काय होऊ शकतं. त्यामुळं सावधान राहा. माझ्याकडं काय मिशो ॲप नाही किंवा माझ्याकडं कुठलंच ॲप नाही, त्यामुळं मला लिंक आली होती, मी ती लिंक ओपन पण केली नाही, काहीच केली नाही. मी माझ्या मोठ्या मुलगीला दाखवलं, ती मला म्हणली मम्मी हे काही तू करू नकोस. मी तर काय लिंक ओपन केलेलं नाही आणि तुम्ही पण ती लिंक ओपन करू नका. अरे दुकानात जायला काय वेळ लागतो का? वेळ असेल तुम्हाला तर दुकानात जाऊन खरेदी करा ना. कुणी सांगितलं त्या मिशो ॲपन कुठलं कुठलं ॲपवर जावा आणि खरेदी करा. आणि हे जे त्यांनी लिंक दिलेली आहे ना, ती तुम्ही काय ओपन करू नका, उगाच आमिषाला बळी पडू नका. सावधान राहा, सतर्क राहा, एवढंच मला सांगायचं आहे. कारण काही होईल काही सांगता येत नाही. पुढचा एक व्हिडिओ मी टाकणारच आहे. एक बाई फ म्हणजे फसता फसता ती साप म्हणजे वाचली. तिला पण एक मुलगा फसवत होता पैशासाठी, ते नशीब तिचे पैसे पण मिळाले आणि सगळं व्यवस्थित झालं. तो व्हिडिओ मी टाकणार आहे. तर कुणी या अशा लिंकवरती जाऊन टच करू नका, विनाकारण काहीतरी होऊ शकतं. आमच्या शेजारची एक मुलगी बँकेतून फोन आला आणि तिला सांगितलं की तुला हिरो होंडा मिळणार आहे, तू असं असं कागदपत्र घेऊन ये आणि ह्या या खात्यावरती तू पैसे जमा कर. दहा हजार रुपये त्या पोरगीने भरले, गेले दहा हजार रुपये. ते ज्यांनी फोन केला होता, मी काय मिस कॉल काय होतं ते आणि काही कागदपत्र काही नाही, सगळं खोटं होतं. विनाकारण आपल्या कष्टाचे पैसे जातात. त्यामुळं सावधान राहा, सतर्क राहा आणि स्वतःची काळजी घ्या, एवढंच मला सांगायचं आहे. बाय बाय सगळ्यांना. आपल्या खात्यावर पैसे आहेत म्हणून काय कुणालाही वाटत बसू नका. ते हे गुगल पे गुगल पे फोनपे करून ना लई मोठी चुकी केलेली आहे सरकारने. खरं म्हणलं असं तर काही त्याचा फायदा नाही. अरे बँकेत जाऊन नंबरला उभं राहून ते पैसे काढलेले बरं, पण माणसाच्या हातात मोबाईल असतो आणि त्या मोबाईलवरती पैसे असतात, म्हणून माणूस खटाखटा ते पैसे घ्यायचं ऑनलाईन टाका घालवायचे पैसे. पण ते बरोबर असलं तर बरं नाही, म्हणजे आलं बरं चांगलं तर बरं, नाहीतर गेले पैसे. बघा विचार करा.